नमस्कार उद्योजक मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खूप वेगळा आहे. आज मी तुम्हाला स्वप्न दाखवणार नाही, आज मी तुम्हाला सत्य सांगणार आहे. आज YouTube उघडले की काय दिसतं? झिरो गुंतवणूकमध्ये लाखो कमवा, घर बसल्या श्रीमंत व्हा, फक्त मोबाईल आणि इंटरनेट पुरेसं आहे. हे जर खरं असतं तर आज आपल्या देशात प्रत्येक दुसरी महिला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असते ना? पण वास्तव काय आहे? आजही लाखो महिला काम करायचं असूनही गोंधळात आहेत. कुठून सुरुवात करायची तेच कळत नाही. आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, ज्या महिला खरंच काहीतरी करू इच्छितात, ज्या महिलांना फसवणूक नकोय, ज्या महिलांना वास्तव समजून पुढे जायचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत झिरो ते पाच हजार मध्ये कोणते बिझनेस टिकतात आणि कोणते बिझनेस फसतात, आणि शेवटी बचत गट म्हणजे काय आणि त्याची खरी ताकद. सुरुवातीला आपण पाहू झिरो गुंतवणूक बिझनेस कसा सुरू होतो. हो, सुरू होतो पण चालत नाही हे कोणी सांगत नाही. झिरो म्हणजे अनुभव नाही, स्किल्स नाही, तसेच मार्केटचा अभ्यासही नाही आणि परिणामी ग्राहकही नाही. बिझनेस बंद पडला की लोक म्हणतात हे सगळं खोटं आहे. पण हे लक्षात घ्या, खोटा बिझनेस नाही, तुमचा एक्सपेक्टेशन चुकीचा आहे. एक महिला होती, नाव घ्या सविता. तिने तीन हजार जमा केले, YouTube पाहून ऑनलाईन बिझनेस सुरू केला. पहिल्या महिन्यात झिरो सेल, दुसऱ्या महिन्यातही झिरो सेल, तिसऱ्यांदा हार मानली. मग लोक म्हणू लागले, बघितलं ना, हे सगळं फसवणूक आहे. पण खरं काय होतं? त्याला मार्केट समजलं नाही. तिने प्रोडक्ट मार्केटमध्ये कोणता चालेल हे टेस्टच केलं नाही. आणि सर्वात महत्वाचं, तिच्याजवळ पेशन्स नव्हता. प्रॉब्लेम बिझनेस नव्हता, प्रॉब्लेम एक्सपेक्टेशन्स होती. चला, पुढील पार्टमध्ये आपण पाहू तीन बिझनेस जे खरंच चालतात. पहिला आहे service based business, tuitions, home cleaning, tailoring, beauty parlour, digital marketing services. वरील सर्व बिझनेस का चालतात? कारण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कमी असते, रिपीट कस्टमर्स असतात आणि सर्व्हिस बेस असल्यामुळे लोकांचा विश्वास तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, सर्व्हिसमध्ये पैसा नाही, तुमच्यावर असलेल्या विश्वासात पैसा आहे. दुसऱ्या क्रमांकाचा business skill based home business. यामध्ये पहिला एक होममेड फूड बिझनेस, जसे की लिमिटेड मेनू असणारा cloud kitchen, tailoring, mehndi art. लोक म्हणतात स्पर्धा खूप आहे. हो, पण चांगली चव, वेळेवर डिलिव्हरी, हायजेनिक प्रोडक्शन हे सर्व असेल तर ग्राहक तुमचाच होतो. व्हायरल होणं नाही, रिलायबल होणं महत्वाचं. तिसरा महत्वाचा बिझनेस, लोकल प्रॉब्लेम. एक उदाहरण घ्या. एका गावात सकाळी फक्त चहा मिळतो पण नाश्ता नाही. तिने ग्राहकांची अडचण ओळखली आणि तिने तिथे पोहे, उपमा सुरू केला. आज तिच्या हाताखाली तीन लोक काम करतात. मोठी आयडिया नाही, योग्य निवड, योग्य जागा महत्वाची.
नव्वद टक्के बिझनेस फेल का होतात ते पाहू. बऱ्याच वेळा लोक एकाने केलं तो यशस्वी झाला त्याची तुलना करतात. नॉलेज नसतानाही बिझनेसमध्ये भांडवल अडकून पडतं. बरेचदा बिझनेस घाई गडबडीत सुरू करतात. व्यवसायातल्या खाचा खाळग्या माहिती नसल्यामुळे व्यवसाय बंद पडण्याचे चान्सेस खूप. बऱ्याच वेळा तर कुटुंबाच्या दबावामुळे सुद्धा बिझनेस फेल होतात, चान्सेस खूप असतात. त्यामुळे लक्षात घ्या, बिझनेस म्हणजे स्टेडी स्मार्ट वर्क. आता आपण पाहूया बचत गट मधील रियालिटी. बचत गट म्हणजे काय? लोकांना वाटतं बचत गट म्हणजे फक्त लोन, तर तो चुकीचा आहे. बचत गट म्हणजे एक सामूहिक जबाबदारी, बचत करण्याची शिस्त, सरकारी विश्वास, प्रशिक्षण आणि सर्वात महत्त्वाचं मार्केट सपोर्ट. बचत गट मधला एक रिअल एक्झाम्पल पहा. गावातील दहा महिलांनी बचत गट बनवला. प्रत्येकी महिला पाचशे रुपये बचत करून सहा महिन्यात तीस हजार जमा केले. त्यातून एक छोटा उद्योग सुरू केला. त्यासाठी त्यांना सरकारकडून प्रशिक्षण मिळाले. त्या प्रोजेक्टसाठी सबसिडी पण मिळाली. याला म्हणतात स्लो बट स्ट्रॉंग ग्रोथ. बचत गटमध्ये काही चुका टाळणं खूप गरजेचं आहे, जसं की मैत्रीवर निर्णय घेऊ नका, पैशांना चुकीच्या पद्धतीने हाताळणी करू नका आणि एकाच माणसावर जास्त अवलंबून राहू नका. थोडक्यात बचत गट म्हणजे शॉर्टकट नाही. असं जी म्हणजे स्टीम. जर तुम्ही घरात बसून काहीतरी करायचं ठरवलं असेल, झिरो ते पाच हजार मध्ये योग्य मार्ग शोधत असाल, तर मी फसवणूक टाळायची असेल तर हा व्हिडिओ फक्त बघू नका. कमेंटमध्ये लिहा लो. आम्ही तुम्हाला step by step road map देऊ तुमच्या परिस्थितीनुसार. चला, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू अजून एक नवीन विषय घेऊन, तुमच्यासाठी योग्य बिझनेस कसा निवडायचा, पर्सनल फॉर्म्युला.